नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज विरकलवाडी येथे भव्य दिव्य एकादत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका 12 वेळा हिंदकेसरी झालेला बकासूर आणि कार्तिक हा जोड गट क्रमांक 21मध्ये पाहिला आहे. तर मित्रांनो, कंदूरचा राजा आणि पाखऱ्या हा सुद्धा एक टॉपचा जोड आपल्याला बघायला भेटला. आणि हे चारही नंदी मित्रांनो एकाच सेमीत आलेत. बकासूरसोबत आहे कार्तिक, तर पाखऱ्यासोबत आहे कंदूरचा राजा. एकाच सेमीत लढत आहे. नक्की कोणता सेमी? तर सेमी क्रमांक 1मध्ये पाखऱ्या कंदूरचा राजाविरुद्ध बकासूर आणि कार्तिक ही मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मथुरबद्दल अपडेट काय, तर मित्रांनो मथुर नक्की पुढच्या कोणत्या मैदानात दिसेल हे व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अपडेट देईलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, कारुंडेश्वरी चिक्यासुद्धा आजच्या मैदानात आला नाही, त्याचं नियोजन पुढचं कसं आहे ते सुद्धा व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाहेर असल्यामुळे आवाज थोडा ब्रेक होतो आहे. धन्यवाद.